दिव्यांगांना पेन्शन, शेतीमालाला हमीभाव अशा प्रश्नांबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात मशाल आंदोलन करण्यात आलंय. रविवारी रात्री बारा वाजता झालेल्या या आंदोलनातून आमदार राजेश क्षीरसागर यांना निवेदन देण्यात आलंय.
दिव्यांगांसाठी लढणाऱ्या माजी आमदार बच्चू कडू यांनी प्रहार संघटनेच्या माध्यमातून अकरा एप्रिल रोजी राज्यव्यापी आंदोलन छेडलं होतं. प्रहार संघटनेच्या वतीनं राज्यभरातील दिव्यांगांनी एकाच वेळी मशाल आंदोलन केलं. Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिव्यांग बांधवांनी एकत्रित येत पुन्हा एकदा आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा, दिव्यांगांना सहा हजार रुपये मासिक पेन्शन द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या. प्रहार जनशक्ती पक्षाचे Kolhapur जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर, शहर अध्यक्ष आशिष शिंदे यांच्या पुढाकारातून आमदार राजेश क्षीरसागर यांना निवेदन देण्यासाठी रात्री बारा वाजता पायी रॅली काढण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आमदार क्षीरसागर यांच्या निवासस्थानासमोर मशाली घेऊन ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दरम्यान आमदार राजेश क्षीरसागर यांनी निवेदन स्वीकारत प्रहार पक्षाच्या मागण्या विधानसभेत मांडण्याचं आश्वासन दिलं. यावेळी सागर कांबळे, राजेश कारंडे, सुनील शिंदे, आदित्य कांबळे, उत्तम कुराडे, विकास गायकवाड, बशीर अत्तार, आनंदा वाणी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.